मित्रांनो नमस्कार. साई गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील शेळ्यांचे टॉप क्वालिटी बीटल 9 पिल्लं विक्रीसाठी आहेत. 8 पाटी आणि 1 बोकड. हे पहा, 8 मधल्या या 3 पाटी पहा, बाकी पुढे पाहूया. 3 महिन्याचे पिल्लं आहेत मित्रांनो सर्व. या 3 पाट्याची उंची आहे 29 इंच, कानाची लांबी 15 इंच, सरासरी वजन 22 ते 25 किलोपर्यंत. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर. आणि यानंतर या 4 पाटी पहा. या 4 पाटीची उंची आहे 27-28 इंच, कानाची लांबी 13-14 इंच, सरासरी वजन 22 ते 25 किलोपर्यंत. आईची उंची आहे 37, 38, 39 इंच, बापाची उंची 45 प्लस. टॉप क्वालिटी बीटल फुल क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो. आणि यानंतर ही पाट बोकड पहा, पलीकडची पाट अलीकडचा बोकड, यांची उंची आहे 27-28 इंच, कानाची लांबी 14-15 इंच, सरासरी वजन 20 ते 22 किलोपर्यंत. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, फुल पंच फेस, बोन साईज सर्व काही एकदम टॉपमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो. सर्व पिल्ला आपण पाहिलेले आहेत मित्रांनो. तर आपल्यापैकी ज्यांना कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास फार्मचे ओनर विजय गाडगे सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, नक्की संपर्क करा. किंमत फोनवर सांगितली जाईल. आणि मित्रांनो मदर स्टॉकमधील पिल्ला आहेत, टॉपच्या शेळ्याचे, टॉपच्या ब्रीडरचे पिल्ला आहेत, तर किलोवर मागू नये. धन्यवाद.